आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे टोमॅटोचं सारण. इथे मी अडीचशे ग्राम टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवायची एक ते दोन पाण्याने आणि काढून घ्यायचे पाण्यातून, माती वगैरे असेल त्याच्यामध्ये. आहे ना कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यांनी पुसून घ्यायचा पूर्णपणे, त्यातलं पाणी आहे ना कोरडं करून घ्यायचं. इथे दोन चमचा आहे ना धने घ्यायचं, आखे धने घ्यायचं, भाजायचं पण नाही आणि कच्चंच घ्यायचं. इथे दोन ते चार बेडग्या मिरच्या आहेत, ह्या आहे ना मिक्सरवर छान अशा वाटून घ्यायच्या. इथे बघा छान असं मिक्सरवर वाटण वाटलेलं आहे धन आणि मिरची. इथे काय करायचं आपण इथं टोमॅटो कट करून घेतलेली आहेत, ती टाकायची याच्यामध्ये. लसूण टाकायची, लसूण भरपूर टाकायची. आणि इथं ओलं खोबरं आहे किसलेलं अर्धी वाटी, ते टाकायचं. हे मिक्सरवर आहे ना ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, असंच वाटून घ्यायचं. मिक्सरला हे छान असं बघा टोमॅटोचं वाटण वाटून घेतलेलं आहे आणि मौसूद असं वाटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी थोडं पण टाकलेलं नाही आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, तेल कमी टाकायचं. इथे मोहरी टाकायची, फोडणी छान अशी खमंग आली पाहिजे, तरतर झाली पाहिजे मोहरी. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे आपण टोमॅटो मिक्सरला पिसून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकायचं. तेलावर परतून घ्यायचं छान असं आणि कलर पण बघा एकदम सुरेख आलेला आहे. इथे बघा आता आहे ना पाणी कोमट करायचं. कोमट केल्यानंतर आहे ना कोमट पाणी याच्यात टाकायचं, किती तुम्हाला लागेल ते पाणी टाकायचं तुमच्या चवीनुसार. पूर्ण इथे आणि पाच ते एक दोन मिनिटं आहे ना छान तेलावर परतून घेतलेलं आहे. आता इथे पाणी टाकायचं. हे मिक्सरमध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, ते पाणी टाकलेलं आहे. मी एक ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे, तरी पण पूर्ण असा घट्टच आहे. इथे बघा छान अशी उकली आलेली आहे. इथे उकली आलेली आहे तर एक दोन मिनिटं आहे ना ढाकण लावायचा. तुम्हाला ह्याच्यामध्ये गूळ टाकायचं असला तर गूळ टाका, साखर टाका, पण असं काय टाकायची आवश्यकता नाही, कारण ह्याच्यात आहे ना ओलं खोबरं आहे. इथे बघा एक पाच ते दहा मिनिटं झालेली आहे आणि छान अशी उकली आलेली आहे बघा टोमॅटोच्या सारांना. इथे चवीनुसार मीठ टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आणि कलर पण बघा एकदम सुरेख आलेला आहे. इथे चवीनुसार कोथिंबीर टाकायची.
आणि इथे छान अशी उकली आलेली आहे. तर हा टोमॅटोचा सारण म्हणजे आमच्या घरी हप्त्यात एक दोनदा बनतो. आणि हा आहे ना जास्त करून भाताशी खूप खायला छान, गरम गरम भात त्याच्याबरोबर एक नंबर लागतो. तर टोमॅटोचा सारण झालेला आहे. पूर्ण रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.